इथं आलेला आहे चिंबोरा. आणि बघा जोडपा, जोडपा आहे जोडपा. बघा, मस्त पीस आहे, कडक पीस आहे. तर मित्रांनो बघा आपल्याला अजून एक आलाय चिंबोरा, पण तो पण नरम आहे. तर बघा किती मोठी कुर्ली आली, बारीक कुर्ली आली ती मस्त आहे किंवा. हा एक पीस, हा एक चिंबोरा. नमस्कार मित्रांनो, मी उमेश टंडेल तुमचं पुन्हा स्वागत करतो आपल्या Nhava-Khadi Fishing या चॅनलवरती. तर मित्रांनो आज आपण आलोत बोरीच्या जाळ्याला, कारण खूप दिवसात पाऊस होता, तर पावसामुळे आणि वाऱ्यामुळे आपल्याला यायला जमत नाही. तर आज तरी पावसाला होता, तरी टाकलेली टाकल्या पाऊस पडला जाम. तर बघू आज आपण सकाळी आलो आणि ऑलरेडी एक जाल आपण उकून घेतला आहे, चिंबोऱ्यांचा जाल. आणि ऑलरेडी हा जाल आहे ना आपला, या जालाला बघा एवढे आपल्याला तीन चिंबोर लागलेत, पण तिन्ही ते तिन्ही चिंबोरे नरम आहेत, तर काय त्याचा जास्त फायदा नाही. तरी बघू अजून आपली टोटल पाच जाल आहेत, एक उकून झाला, एक एके जालाला तीन भेटलेत आणि एक खरपी आहे. तर बघूया अजून चार जालांना किती लागतात आणि जे लागेल ते तुम्हाला बघायला भेटेल. तर चला हे आपला दुसरा जाल आहे, त्याला उकून घेऊ. तर बघा दुसरा जाल घ्यायला सुरुवात केली, ते बघूया काय येते. पहिला जालीला मस्त चिंबोर आले आपल्याला, पण तिन्ही नरम आलेत. तर पाणी खूप पडलं ना तर कचरा पण जाम येतील. आता बघा झाडं वगैरे जाम आलेत. आवरी का झालं तिथं खरं आपल्या. इथं आलेला आहे चिंबोरा. आणि बघा जोडपा, जोडपा आहे जोडपा.
दिसलं का?
मस्त आहे, बिग साईजचे, बिग एक्सलचा नाही. एका अख्ख्यावर आलता बघा, हा एक अख्खा आहे ना त्याच्यावर आलता.
कडक आहे ना.
हम्म. तर सर्व नरम आलतेत. भाऊ विचारला हा कडक आहे नाही, पण दिसतोय, बघूया तरी पण चेक करून, कारण पावसाळचे चिंबोरे आपले जास्त नरम असतात.
आठशे ग्राम बसेल ना?
कधी
आठशे मग
सातशे बसला तर
आता वाटतं पण तो
शिंगरा मटन कवटी बारक्यात. मस्त पीस आहे, कडक पीस आहे. हा पहिला कडक पीस आहे आपला, नाहीतर सर्व नरम होते. मस्त आहे. ते याला आपण बांधून घेऊ आपल्या पद्धतीने. हम्म मस्त साईज आहे. पण बसला तर बसू शकतो आठशे ग्राम. तर घरी गेल्यावर समजेल काट्यावर. मस्त पीस आहे आपला. चौथा पीस, तिसरा, हा चौथा पीस. आणि यामधले आता खरपी जी आहे उकर कोस टाईपमध्ये.
बांधायची ना मग.
हम्म भरलेले असेल एकदम. जोडप्याचे जास्तीत जास्त भरलेले असतात, कारण उकरकोस टाईपमध्ये किंवा भरलेलेच दोन टाईपमध्ये भेटतात.
टाकी तिथं टाकी तिथं
टाक.
मग
हम्म मस्त घे लाल बर.
किती?
हिला पण बांधून घेऊ, ही मस्त हिला बांधून घेऊ.
हां.
तर मित्रांनो एक तर काढला, आता दुसरा वगैरे येते का बघूया. खरपी किंवा चिंबोरा. तर आज जास्त चिंबोरेच आलेत, खरपी कमी आहेत. खरपी एकच सिंगल पीस आलाय आपल्याला, दोन जोडप्याचे आणि दोन सिंगल आलेत. तर मित्रांनो अजून आपल्याला एक चिंबोर आलाय बघा. चिंबोरा नाही खरपी बोलू शकता. पहिले पाण्यात चिंबोरा दिसत होता. मोठी साईज आहे तरी साडेपाचशे ग्रामची. हम्म
द्यायला हॅलो.
मस्त चिंबोरी आहे.
चांगली गेली.
तर मित्रांनो आपल्याला गोमेर आलता, पण त्याचा सत्यानाश झालेला आहे.
त्यांना
त्याच्यासोबत खरपी पण आले
नाही, मग वरती चांगला आहे.
का नाही, खराब झालं
मग वरती चांगला आहे तो. चांगला आहे तो.
का. खरपी सोबत गोमेर आलता बघा. पहिले चिंबोरी करून घेऊ.
नाही.
तर याचा पण भोत काढून घेऊ. पोस्टमॉर्टम करू पहिले, हिला काढून घेऊ. नाही जास्त.
तर बघा आपली कुर्ली, कुर्लीला काढली, हिला बांधून घेऊ आपण. भोदाचा आपला गोमेऱ्याचा पोस्टमॉर्टम करू. काय मस्त कुर्ली. आणि मस्त की पनवेलवरून झाडं आलेले आहेत, आता वाट लागणार आहे. तर मित्रांनो बघा गोमेर आहे, चेक करू, खराब झालेला आहे,
वाटते का बघ
खराब. त्याचा पण भोत काढून घेऊ. फिमेल होते मित्रांनो.
बाबुले
हम्म.
जाऊ बघितले
हा बोत ह्याला मेन इम्पॉर्टंट असतं.
चला
पितम पाहिजे का गोमेर पाहिजे का? मित्रांनो बघा पिवळा शिंगाला आला, पिवळा शिंगाला, पेंडाव पेंडाव शिंगाला. काटे बघा एकदम कडक आहेत, कडक, जिवंत आहे बघा. काटा घुसला निघणार पण नाही, असला मोठा शिंगाला आहे का मित्रांनो. शिंगाला शिंगाला. तर मित्रांनो बघा आपल्याला अजून एक आलाय चिंबोरा, पण तो पण नरम आहे, जाईन मीडियम.
हा पण मस्त पीस होता, हा पण नरम आहे, पण जास्त जास्त नरमच चिंबोर, फक्त एक कडक आलाय, बाकी सर्व नरम. एक किलोच्या आसपास झाला असता चिंबोरा. जे अजून एक चिंबोर आलाय जोडप्याचा, बघा जोडपा लास्टच्या टोकावाला जोडपा, बारक्याच बारका आहे, मीडियम साईज, झंगाट
नाही बसणार.
जामत्याम.
सुंदर एक बार काही
कुर्ली भरलेली. तर बघा किती मोठी कुर्ली आली, दिसली पण नव्हती. मस्त मोठी कुर्ली आली.
लाल लाल दिसते पण.
नाही का, बारीक कुर्ली आली ती मस्त आहे किंवा आरामात एक किलो शंभर झाले असते, एक किलो किंवा एक किलो शंभर. मस्त साईज आहे, कम्प्लीट लास्टशे पोताला आली.
काय शिव दाबताय वर.
तर मित्रांनो घेतलेले जाला टाकून घेतो मी परत, म्हणजे उद्याच्या दिवशी यायला भेटेल. हे संपूर्ण जाला टाकायचे आहेत आपल्याला. आणि आपल्याला किती चिंबोऱ्या भेटल्यात ते तुम्हाला आता घरी गेल्यावर दाखवतोय. पहिलं आपली जाला टाकून घेऊ. तर मित्रांनो बघा आपल्याला चिंबोऱ्या किती भेटल्यात दाखवतोय. पहिलीच कुर्ली ठेव कुर्ली, ही झांगाची कुर्ली आहे. एक कुर्ले, हा एक मोठा दुसरा पीस,
झोपतं काय यांचा?
तिसरा पीस साईडला ठेव.
शिंगाले ठेवायचे देवाला.
या काय करू?
ही एक आहे नाही टाक छांगाची कुर्ली,
अंशू
एक चिंबोरा,
मी येते ना, नवीन आली रे.
यो आपला कडक पीस छांगाटचा.
ते वरती असते ना जाळी कुठे आहे?
एक पीस,
हा, येता.
हा एक चिंबोरा,
अरे काय ती कंबराची नाही, ताट नाही. हा.
हा पण जोडप्याचा होता, हा पण एक शिंगराचा चावल.
गेली चिंबोरी.
आणि बाकीचे या चिंबोरे आपल्या ठेव.
मी टोल बी गवाल का?
तर मित्रांनो बघा खूप दिवसांनी आपल्याला मस्तपैकी चिंबोरे भेटलेत, मोठ्या साईजचे भेटलेत, जोडपे भेटलेत, सिंगल पण भेटलेत आणि गोमेर पण भेटला, पण गोमेर खराब झाला होता. आणि बाकी मस्त मच्छी भेटली, शिंगाली वगैरे. तर मित्रांनो आजची तुम्हाला चिंबोऱ्यांची व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि जास्त शेअर करा. तर चला मित्रांनो भेटू आपण अशा नवीन नवीन व्हिडिओमध्ये.